भारताच्या डिजिटल व्यवहारांच्या क्षेत्रात नवी क्रांती घडवत देशातल्या UPI payment व्यवहारांनी 18 अब्जांचा टप्पा एका महिन्यात गाठला आहे. आंतरराष्ट्रीय नाणेनिधीच्या ताज्या अहवालानुसार डिजिटल व्यवहारात भारत जगाचं नेतृत्व करत असून दर महिन्याला देशात 18 अब्जांपेक्षा जास्त डिजिटल व्यवहार होत आहेत. देशात आर्थिक समावेशनाचं UPI हे महत्त्वाचं साधन बनलं आहे. केवळ जून महिन्यात UPIच्या माध्यमातून 24 लाख कोटींपेक्षा अधिक किमतींचे व्यवहार झाले. गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा जून महिन्यात या व्यवहारात 32% वाढ झाली आहे. सुमारे 50 कोटी व्यक्तिगत तर 65 दशलक्ष व्यापारी UPI मार्फत व्यवहार करतात. 675 बँका या पेमेंट व्यवस्थेशी जोडल्या गेल्या आहेत. देशातल्या एकूण व्यवहारांपैकी 85% डिजिटल UPI मार्फत होत असतात. केवळ भारतातच नाही तर UAE, Singapore, Bhutan, Nepal, Sri Lanka, France आणि मॉरिशस या देशांमध्येही UPIद्वारे होऊ शकतात. अहमदाबाद विमान दुर्घटनेबाबतचा अंतिम